हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, मुलांचा टिफिन असो किंवा आपल्या आहोंचा टिफिन असो किंवा घरी पाहुणे येऊ देत, कुठल्याही वेळी ऑल टाईम सर्वांची फेवरेट आलू गोबीची मस्त अशी भाजी, ती पण एकदम झटपट आज मी मुलांच्या डब्याला दिली आहे, तीच तुमच्याशी शेअर करणार आहे. इथे मी एका कढईमध्ये पाणी घेऊन सर्वात आधी मीठ, फ्लॉवर आणि थोडीशी हळद टाकून एकदम 5 ते 10 मिनिट फुल गॅसवरती खळखळ उकळी येईपर्यंत फ्लॉवर छान उकळून घ्यायचा. त्याच्यात जे काही जर्म्स असतील, किडे असतील ते पण निघून जातील आणि फ्लॉवर थोडासा शिजतो देखील मिठात आणि हळदीमध्ये. आणि हे मी नेहमी या पद्धतीनेच करत असते. फ्लॉवर छान उकळून घेतला. त्यानंतर आता कढईमध्ये इथे मी तेल टाकलं, जिरे मोहरी टाकले. जिरे मोहरी छान तडतडू द्यायचं आहे आणि सकाळची घाईची वेळ असते, खरंच हे शूट करणं पण खूप अवघड होतं. एकदम सकाळी सकाळी मोबाईल घ्या आणि तो इकडे लावा तिकडे लावा. पण या रेसिपी अशा आहेत ना की मला वाटतं तुम्हाला थोडीफार हेल्प होईल याने, आणि म्हणजे तुम्ही पण काहीतरी तुमच्या मुलांना वेगवेगळ्या डिशेस देऊ शकता. त्याच्यामुळं मी तुमच्याशी हे शेअर करत असते. तर इथे आता मी कांदा टाकला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता देखील ॲड केला आहे. आता कांदा आणि कढीपत्ता छान परतून घ्यायचा आहे सोनेरी रंगाचा होईपर्यंत. कांदा छान परतला की याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करतेय. आता आवडीप्रमाणे घ्या, जर स्किप करायचं असेल तरी करू शकता, पण टोमॅटो छानच लागतो याच्यामध्ये. आता टोमॅटो आहे, अर्थात मीठही लगेच घालते मी इथे. लक्षात ठेवायचंय, उकडताना पण मीठ ॲड केलंय, त्यामुळे मीठ हे बेतानं आणि चवीनुसारच टाकायचं आहे. आता टोमॅटो छान गळेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घेतलं हे सर्व काही. आता याच्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट ॲड करते, तर थोडीशीच टाकत आहे, मुलांपुरतीच भाजी आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये अद्रक लसूण हे थोडंसंच घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स केलं आणि म्हणजे कच्चेपणा जाईपर्यंत छान असं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये काही मसाले, तर थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद मी इथे पण टाकली आहे, धना पावडर ॲड करते आणि बस. याच्यामध्ये फार काही आपल्याला टाकायचं नाही, कुठला एक्स्ट्रा मसाला नाही टाकायचा किंवा काही नाही. हो, जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसाला टाकू शकता, जर तुमच्या मुलांना आवडतच असेल तर. तो टाकल्यावर तर ही भाजी म्हणजे विचारायची सोय नाही, एवढी खतरनाक लागते. आता उकडून घेतलेला फ्लॉवर आणि बटाटा स्वच्छ धुवून कापून घेतला आहे बटाटा पण मी, आणि या पद्धतीने आता मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर भाजीला छान झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून आता ही भाजी शिजेल व्यवस्थित. तर ही भाजी या पद्धतीने मला सुकीच ठेवायची आहे, त्याच्यामध्ये मी पाणी वगैरे काही ॲड करणार नाही. त्यामुळे आता फक्त मी याच्यावरती झाकण लावून मस्त अशी भाजी शिजवून घेणार आहे. तर भाजी जोपर्यंत माझ्या चपात्या होत आहेत ना इकडे, तोपर्यंत भाजी शिजते. आता सर्व कच्चं आहे, आपण पाणी पण नाही घालणार आहोत, तर भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे इथे या पद्धतीने मस्त अशी भाजी आता मी शिजवून घेत आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. माझ्या मुलांना ही भाजी खूप आवडते आणि खरंच सर्वांना आवडते ही भाजी. रोटीबरोबर, फुलके असतात त्याच्याबरोबर खूप छान लागते. आणि मला वाटतं आलू गोबी कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडत असणार, हो की नाही? तर चला, अक्षू म्हटलं की मग मी ते मॅगी मसाला टाक, त्यामुळं मी इथे मॅगीचा मसाला ॲड करते. अदरवाईज मी आज टाकणार नव्हते, पण तो म्हटलं मग मी या भाजीला तो मसाला टाक, मला आवडतो. तर इथे मी <laughs> नंतर ॲड केला आहे हा मसाला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि बस इथे भाजी तयार झाली आहे. अगदी सकाळच्या वेळेत असू दे, झटपट होते. फ्लॉवर छान उकळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. आता या दिवसांमध्ये कसं भाज्या थोडासा पावसामुळे किडे वगैरे असतातच त्याच्यामध्ये, त्यामुळे व्यवस्थित साफ स्वच्छ करून घ्यायचं, जेणेकरून आपण मुलांना देखील व्यवस्थितच देऊ शकू. त्यानंतर इथे कोथिंबीर ॲड केली आणि आता बस भाजी इथे तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर टिफिनमध्ये भरायची आणि मुलांचा डबा इथे तयार झाला आहे की नाही? अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने बनते भाजी, पण खायला खूप छान लागते. जर घरीच खाणार असाल ना तर गरम गरम करायची, मस्त गरम गरम खायची, खूप छान लागते ही भाजी. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर भाज्या किंवा माझी रेसिपी आवडत असेल तुम्हाला तर मला एक कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. तुमच्या कमेंटमुळे मला देखील प्रोत्साहन भेटतं आणि नवीन नवीन तुमच्याशी काहीतरी रेसिपी शेअर करण्याचं ते एक नवीन माझ्यामध्ये प्रेरणा येते. त्यामुळे कमेंट आणि लाईक नक्की करा. आता इथे मुलांचा डबा भरतीये मी. भाजी थोडीशी थंड झाल्यानंतरच याला मी झाकण लावणार आहे, कारण भाजी आणखी गरम आहे. तर चला, भेटूयात अशा छानशा व्हिडिओ बरोबर. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तोपर्यंत नमस्कार, take care and bye.